नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र चालकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आणखी एका जिल्ह्यामध्ये आधार किट वाटपासाठी जाहिरात निघालेली आहे. हा जाहिरात कुठल्या जिल्ह्यासाठी निघालेला आहे, त्यानंतर यासाठी जागा किती रिक्त आहेत, आवश्यक कागदपत्रे, नियम अटी, अर्ज कसा करायचा आहे, परिपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यापूर्वी आपण चॅनलवर अजून नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलवरती क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक देखील अवश्य करा. आधार किट वाटपासाठी जाहिरात पाहण्यापूर्वी आपल्याला एक सांगतो मी, तर आधार किट वाटप करताना आधार किटमध्ये आपल्याला काय काय मिळणार आहे मी थोडक्यात आपल्याला सांगतोय. यामध्ये आपण जर पाहिला, यामध्ये आपण या ठिकाणी आधार किट आपण सर्च करून घेऊया मित्रांनो. आधार किट आपण जर सर्च केला तर आपल्याला लक्षात येईल या ठिकाणी यामध्ये हा मोठा जो बायोमेट्रिक डिव्हाइस असतो तो बायोमेट्रिक डिव्हाइस मिळेल, आयरिस मिळेल, वेब कॅमेरा मिळेल, त्यानंतर GPS device मिळेल, त्यानंतर एक लॅपटॉप, असा हा पूर्ण सेट आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहे मित्रांनो. शासनाकडून पूर्णपणे फ्रीमध्ये मिळणार आहे. यासाठी एक रुपया देखील लागणार नाही. फक्त 50,000 रुपये आपल्याला बँक गॅरंटी द्यावी लागेल आणि ते देखील आपली रक्कम रिफंडेबल असतील. आपण ज्यावेळी आपला किट रिटर्न द्याल, आपला आधार केंद्र बंद कराल, त्यावेळी पूर्ण रक्कम आपल्या अनामत रिटर्न मिळणार आहे. यासाठी मित्रांनो खूप मोठी संधी आहे, आपण चांगला इन्कम यामधून आपण कमवू शकता. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जाहिरात पाहिजे आहे, सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित जोडायचे आहे आणि अर्ज करायचा आहे. आपण नियमाप्रमाणे जर व्यवस्थित अर्ज केला तर नक्की आपल्याला आधार केंद्र मिळू शकेल आणि आपण चांगला इन्कम देखील करू शकाल मित्रांनो. आता काय करायचं आहे, आता गुगल ओपन करून घ्यायचं आहे जाहिरात पाहण्यासाठी. यामध्ये आपल्याला रत्नागिरी जिल्ह्याचा वेबसाईट ओपन करून घ्यायचा आहे. ratnagiri.gov.in हा वेबसाईट ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला होम पेजवरती आपण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल आधार संचबाबत ताज्या घडामोडीमध्ये, ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी संचिकामध्ये आपण पाहिलात तर आपल्याला एक PDF file दिसेल, याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर हा जाहिरात दिसेल. या ठिकाणी पाहू शकता रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी, आधार संच वितरणाबाबत जाहिरात सूचना, आधार संच वितरणाबाबत जाहीर सूचना. या ठिकाणी पाहू शकता आपल्याला या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यात एकूण 13 किट उपलब्ध झाले आहेत आणि हे नवीन किट आहेत बरं का मित्रांनो, हे आपल्याला नवीन किट मिळणार आहेत. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आपण तालुका पाहू शकता, त्या ठिकाणी मंडळ, या मंडळातील कुठलेही आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी अर्ज करू शकता आणि या ठिकाणी संख्या देखील आपण पाहू शकता. या ठिकाणी पिनकोड देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत, आधार कार्ड, पॅन कार्ड, केंद्र चालकाचे MSCIT supervisor प्रमाणपत्र, जन्म नोंदणी प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, MSCIT किंवा CCC प्रमाणपत्र, आधार संच चालवण्याचा अनुभव प्रमाणपत्र, आपले सरकार सेवा केंद्र प्रमाणपत्र, हे सर्व आपल्याला जोडायचे आहेत. त्यानंतर पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट म्हणजे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र, हे कसं काढायचं माहीत नसेल तर चॅनलवर ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेला आहोत, त्या ठिकाणी जाऊन आपण तो व्हिडिओ आपण पाहू शकता. आधार ऑपरेटर नेमणूक करायची असेल आपल्याला तर त्यासाठी काय करायचं आहे मित्रांनो, जर समजा आपण केंद्र चालक आहात आणि आपल्याला हे काम करायचं नाही, आपल्या अंतर्गत एक ऑपरेटर नेमायचा आहे आणि त्याच्याकडून ते आधारचं काम करून घ्यायचं असेल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लक्षात घ्या. आधार ऑपरेटर हे आधार संचवर किमान 1 वर्ष काम करील याबाबत एक करारनामा घ्यायचा त्याच्यावरून बॉन्डवरती. त्यानंतर ऑपरेटर मागील 1 वर्षात निलंबित झालेला नसावा, म्हणजे त्याची ID वगैरे ब्लॅकलिस्ट झालेला नसावा. आधार कार्ड, त्यानंतर पॅन कार्ड, NSIT supervisor प्रमाणपत्र, त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला, त्यानंतर शैक्षणिक गुणपत्रिका किमान 12वी पास असणं आवश्यक आहे, MSc IT pass प्रमाणपत्र, त्यानंतर पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट, हे सर्व डॉक्युमेंट जोडायचे आहेत. त्यानंतर हे अटी व शर्ती एकदा व्यवस्थित पूर्णपणे वाचून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता 50,000 रुपयाची बँक गॅरंटी द्यायची आहे. किट आपल्याला पूर्णपणे फ्रीमध्ये मिळणार आहे. फक्त 50,000 रुपयाची बँक गॅरंटी द्यायची आहे. ज्यावेळी आपण किट परत करणार आहात, आपल्याला आधार किट नको असेल त्यावेळी आपल्याला हा रक्कम पूर्ण रक्कम रिटर्न मिळून जाईल. मित्रांनो, एकदा व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व कागदपत्रे व्यवस्थित जोडा. सर्व झेरॉक्स प्रतीवरती आपल्याला सेल्फ अटेस्टेड करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपला सही आणि तारीख टाकून सेल्फ अटेस्टेड करा आणि सर्व डॉक्युमेंट जोडायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, हा जो फॉर्म आहे पूर्णपणे व्यवस्थित भरायचा आहे. या ठिकाणी नाव पत्ता टाकायचा आहे, फोटो लावायचा आहे, अक्षांश रेखांश टाकायचा आहे. त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्राचा पूर्ण पत्ता या ठिकाणी त्याचा फोटो जोडायचा आहे, अक्षांश रेखांश सहित आपल्या कशाचा केंद्राचा. नोटकॅम ॲप डाउनलोड करा, त्यामध्ये पूर्ण माहिती येईल तो त्याप्रमाणेचा फोटो. त्यानंतर मोबाईल नंबर, तालुका, आधार सेवा केंद्र चालकाचे गाव, आपले सरकार सेवा केंद्राचे किऑस्क ID टाकायचा आहे, Aadhaar number, PAN number, email ID, अर्जदाराचे संगणकीय प्रमाणपत्र, त्यानंतर अर्जदाराची शैक्षणिक पात्रता किमान 12वी हे सर्व टाकायचं आहे. त्यानंतर NSIT supervisor प्रमाणपत्र नंबर टाकायचा आहे, आपले सरकार सेवा केंद्राचे अक्षांश रेखांश टाकायचं आहे. मागील जर आपल्या केंद्रातून किती व्यवहार झालेले आहेत मागील 1 वर्षात ते व्यवहार या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर हे कागदपत्रे सांगितलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी दिनांक टाका, ठिकाण टाका, त्यानंतर आपलं नाव टाका, सही करा आणि आपल्या केंद्राचा एक शिक्का या ठिकाणी मारा. आणि मित्रांनो लक्षात घ्या, हा अर्ज जो आहे ऑफलाईन पद्धतीने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 9/9/2025 पासून ते 16/9/2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत जमा करायचा आहे, हे लक्षात घ्या. 9 सप्टेंबर पासून ते 16 सप्टेंबर या कालावधीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नोंदणी शाखेत जमा करायचा आहे. हे ऑनलाईन करायचं नाही मित्रांनो, मी या अगोदर ऑनलाईन असा शब्द उल्लेख केला असेल तर माफ करा. या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने हा अर्ज जमा करायचा आहे, सर्व डॉक्युमेंट्स वगैरे जोडून. जर आपण व्यवस्थित कागदपत्र आणि नियमाच्या अधीन राहून जर आपण अर्ज केला तर नक्की आपल्याला हा किट मिळून जाईल आणि आपण चांगले इन्कम कमवू शकता. मित्रांनो, आपल्या देखील जिल्ह्यामध्ये आधार केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र याची जाहिरात निघाल्यानंतर त्याची माहिती हवी असेल तर यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि खाली आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट करायचं आहे. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहिरात निघतील त्यावेळी व्हिडिओ बनवून त्याच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्यात येईल. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असणार आहे. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.